टक्के. ऐकूयात काही ठळक घडामोडी. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी छत्तीसगडच्या दौऱ्यावर असून ते राज्य स्थापना दिनाच्या कार्यक्रमात सहभागी झाले. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते छत्तीसगडमध्ये चौदा हजार दोनशे साठ कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आज झाली. नवा रायपूर अटलनगर इथं छत्तीसगड विधानसभेच्या नव्या इमारतीचं उद्घाटन प्रधानमंत्र्यांच्या हस्ते झालं. केंद्र सरकारच्या किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत मूग, उडीद आणि सोयाबीन पिकांच्या खरेदीला येत्या पंधरा नोव्हेंबरपासून सुरुवात होणार असून त्यासाठी शेतकऱ्यांना अॅपद्वारे किंवा खरेदी केंद्रांवर ऑनलाईन नोंदणी करता येईल. या नोंदणीला तीस ऑक्टोबरपासून सुरुवात झाली आहे, तर अंतिम मुदत एकतीस डिसेंबर आहे. मतदार याद्यांमधील त्रुटी दूर करण्याच्या मागणीसाठी महाविकास आघाडीनं आज MUMBAI त सत्याचा मोर्चा काढला. विधानसभा निवडणुकीनंतर लोकांच्या मनात संसदीय लोकशाहीबद्दल अविश्वास निर्माण झाला असून सत्तेचा सातत्यानं गैरवापर केला जात आहे, असा आरोप ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी केला. देशभरात व्यावसायिक वापराच्या गॅसच्या किमतीत आजपासून घट झाली आहे. व्यावसायिक वापराच्या एकोणीस किलो वजनाच्या गॅस सिलेंडरच्या किमतीत साडेचार ते साडेसहा रुपयांपर्यंत घट झाली असून यानुसार आता MUMBAI त हा सिलेंडर एक हजार पाचशे बेचाळीस रुपयांना मिळेल. ज्येष्ठ पत्रकार शैलेंद्र धवन यांचं आज चंदीगड इथं निधन झालं. ते पासष्ट वर्षांचे होते. गेले काही दिवस ते आजारी होते. धवन हे फ्री प्रेस जर्नल MUMBAI चे संपादक होते. आज दुपारी त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.
आकाशवाणी MAHARASHTRA च्या MUMBAI.